साहब चले दो छोटे कैमरा में सबसे ज्यादा 40 29 नगरपालिकाने ऑलरेडी एक लिस्ट पब्लिक डोमेन मध्ये टाकलेला आहे प्रेसवर जवळपास जे मेन मेन आमचे खदान आहे जिथे मोठी मूर्ती येतो हा एक पोयनी खदान आहे झडी खदान हामध्ये दहा फीट किंवा त्यापेक्षा जास्तची मूर्ती हा सर्व मोठी मूर्ती येतो तसेच खूप ठिकाणी आम्ही कृत्रिम खदान सुद्धा केलेलं आहे आणि कलेक्शन पॉईंट्स जवळपास सिटीमध्ये सर्व ठिकाणी सर्व झोनमध्ये कलेक्शन पॉईंटसुद्धा केलेला आहे ज्यामध्ये की व्हेकल्स राहणार आणि कलेक्ट करून नंतर पासदगाव किंवा दुसरे खदानमध्ये त्यांचे विसर्जन होणार ते मला वाटतो की नगरपालिका पोलीस प्रशासन जिल्हा प्रशासनने चांगला यावेळी नियोजन केलेलं आहे जीवरक्षक असो क्रेन असो तराफे असो किंवा पोलीस बंदोबस्त किंवा कृत्रिम खदान हा सर्व चांगली नियोजन केलेले ऑलरेडी केलेला गेलेला आहे आता फक्त नांदेडकर से आम्ही आवाहन करणार की शांततापूर्वक आणि जे एक प्रशासनचे जे गाईडलाईन्स आहे त्या फॉलो करून चांगल्या प्रकारे विसर्जन करा मी सर्व नांदेडकरला गणपतीची खूप खूप शुभेच्छा देतो हा ते एक चांगली आ, अनुभव आहे ते भक्ती भावनाची पण एक विषय आहे की आम्ही स्वतः जाऊन एक एक्सपिरियन्स घेतला की काही प्रॉब्लेम तो नाही त्यामध्ये ते पुणी खदान एकदम तयार आहे इथे मोठी मूर्ती विसर्जनसाठी सुद्धा आणि खूप डेफ्त आहे तर मोठी मूर्तीला सुद्धा काही प्रॉब्लेम येणार नाही असा वाटतो गणेश विसर्जन असताना गणेश मंडळ गणेश भक्त असतील त्यांनी काय खबरदारी काय काळजी घेत खबरदारी इतकेच की आमचे जे पोलीस स्टेशनचे इन्चार्ज आहे स्टाफ आहे तसेच नगरपालिकाचे स्टाफ आहे त्यांच्यासोबत समन्वय साधून जे काही गाईडलाईन्स आहे ते पूर्ण काटकोरपणे पालन केला पाहिजे जसा डी जे संबंधित किंवा आक्षेपार गाणे बजवणे हा सर्व जे आहे न्या नाही केला पाहिजे आणि गाईडलाईन्स फॉलो करून चांगल्या प्रकारे साजरा केला पाहिजे खूप चांगली नियोजन ऑलरेडी केलेलं आहे मला वाटतो की जे मंडल सुद्धा खूप चांगला प्रतिसाद आहे यावेळी जवळपास सर्व मंडल 90% 95% नाईंटी फाईव्ह पर्सेंट मंडल डी जे वगैरे ठेवत नाही आणि चांगली नियोजन केलेली आहे तर त्याबद्दल त्यांना खूप खूप अभिनंदन